खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. निकम दादा, जय शिवराय, जय शिवराय. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. एक नंबर लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद. शुभ सकाळ दादा, तुम्हाला शुभ सकाळ. शुभ सकाळ दादा, तुम्हाला पण शुभ सकाळ. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो. चहा झाला का म्हणत आहे दादा? हो, चहा झाला आहे माझा. तुमचा झाला का? खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र सर्वांना. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. झाला का चहा नाश्ता सर्वांचा? ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. पहा कसा असा सुंदर परिसर आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा नाश्ता सर्वांचा? शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. हसतेस काय? काय पुढं बघू. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. सकाळ ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ सकाळ. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताईदादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. संदीप दादा म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय प्रताप दादा, संदीप दादा जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. कल्लाप्पा दादा लाईक डन, धन्यवाद. चहा नाश्ता झाला का म्हणत आहे संदीप दादा. हो संदीप दादा, माझा चहा नाश्ता झाला आहे. तुमचा झाला का दादा? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. संदीप दादा म्हणत आहे पाऊस आहे का? संदीप दादा आज पाऊस नाही, काल होता. तुमच्याकडे आहे का दादा? तुमच्याकडे आहे का दादा? राजू दादा जय शिवराय, जय शिवराय राजू दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे. राजू दादा म्हणत आहेत हाय हाय दादा, तुम्हाला पण लाईक डन, धन्यवाद राजू दादा. लाईक डन, धन्यवाद राजू दादा. शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ राजू दादा. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. वटपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. झाला का चहा पाणी सर्वांचा? ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. चला आता बंद करतो.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती आलेल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.